तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा मित्र Akalesh Thakur आणि आजच्या या vlogमध्ये तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलंच असेल की मी कुठे जाणार आहे तो. तर आता रात्रीचे वाजले साडे अकरा, तर आता पॅकिंग वगैरे करायची आहे. सकाळी इंट्रो द्यायला मला भेटणार नाही, त्यामुळे आताच इंट्रो देतो आणि डायरेक्टली तुम्हाला गाडीत भेटतो. तोपर्यंत तुम्ही डायरेक्टली गाडीचा शॉट एन्जॉय करा आणि भेटूया आपण कुठे कुठे जाणार ते नक्की बघून घ्या, कारण मला पण माहिती नाही कुठे कुठे फिरणार आहे. सुट्टी आहे म्हणून फिरतोय. Let's go, बघून घ्या. चला गाईस, तर तुम्हाला आता आळंदीचं मंदिर दाखवते, बघू शकता तुम्ही पाठी आळंदीचं मंदिर बघा तुम्ही. तर मित्रांनो, मंदिर तर बघून झाला आता आपला. आता आपण आतमध्ये जाऊया संत तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी. तर परत एकदा तुम्ही मंदिर बघून घ्या. आणि आता आपण आलोय आतमध्ये, बघू शकता मस्त अशी संत तुकाराम महाराजांची मूर्ती. आपले दर्शन तर झालेत आणि तुम्ही पण घ्या. तर चला आता बाहेर जाऊया थोडेफार. तर या भिंतीवरती जे जगद्गुरु तुकाराम संत तुकाराम महाराज ज्यांनी जे जीवनात कार्य केले ना, त्या चित्रद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न त्याही केलेला आहे. तर मित्रांनो, हा जो झाड आहे ना नंद्रुकाचा, तो फाल्गुन वैकुंठाच्या दिवशी बारा वाजून पाच मिनिटांनी जाम जोराने हलतो असे सांगण्यात येतो इथे. आणि चला आपले दर्शन वगैरे ते झालेत, तर तुम्ही झाड बघून घ्या. मी अजून एकदा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, तर बघून घ्या मस्तपैकी झाड असा. आपले दर्शन वगैरे ते झालेत. आता इथला पुढचा प्रवास तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा मेन एंट्रन्स आहे त्याचा. तर आता चला जाऊया आपण. तर मित्रांनो, हा समोर जो दिसतो ना, हा विश्वनाथ स्तंभ आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मित्रांनो, आपण देव आळंदीचा मेन याच्यामध्ये आलोय आणि आता इथून आपण नदीवरती जाणार हातपाय धुण्यासाठी, शुद्ध होण्यासाठी. आणि स्तंभ बघू शकता तुम्ही. आणि ही नदी आहे, ही इंद्रायणी नदी आहे आळंदीची, बघू शकता. चला तर जाऊया मंदिरात, जाऊया, बघूया कुठं आहे मंदिर. खेळण्याचे दुकान बघा.
तर मित्रांनो, समोर जो मंदिर बघता ना, श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये शूट करायला देतात की माहिती नाही, पण बघूया आतमध्ये. तर इथे आल्यावर समजलं आपल्याला की आतमध्ये शूट करायला भेटणार नाही, तर आपण बाहेर बाहेरनाच थोडाफार शूट केला आहे, ते बघून घ्या तुम्ही. आणि जर भेटला आपल्याला स्क्रीनवर दर्शन करायला तर ते दाखवण्याचा मी प्रयत्न तुम्हाला नक्की करेन. हा मेन मंदिर आहे, समाधी मंदिर. मित्रांनो, दर्शन झालं आपलं आणि बाहेरची दुकानं बघू शकता तुम्ही कमानीच्या समोरची. आणि आता आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता जाणार पुढच्या प्रवासात. तर तर मित्रांनो, तुम्हाला समोर टाल ढोलकीचं दुकान दिसत असेल. चला तर बघूया टाल किती मस्त आहेत. तर आपण आता आलोय चिंतामणी गणपती मंदिर, याचे आपण दर्शन करू आणि पुढच्या प्रवासाला लागू. तोपर्यंत तुम्ही मार्केटचा पण एन्जॉय घ्या. आणि चला तर आता आतमध्ये जाऊया आपण दर्शनासाठी. हा सराउंडिंग आहे, बघू शकता तुम्ही असा. आज याच्यामध्ये गर्दी तर नाही दिसत. तर चला आपण फटाफट दर्शन करून घेऊया. तर बघून घ्या अशा रांगा आहेत देवलाच्या. आणि मी बाहेरून व्हिडिओ तर अलाउड नव्हती, पण बाहेरूनच आपण व्हिडिओ काढली. बघू शकता समस्त गणपती. चला तर आता आपले दर्शन तर झाले आहेत आणि ही मेन एंट्रन्स आहे. तर आपण दुसऱ्या साईडने गेलो होतो तर दाखवायला भेटलं नाही, पण हाच मेन गेट आहे. तर चला जाऊया आपण पुढचा मार्केट थोडा एक्सप्लोर करूया. ताजी भाजी बघू शकता तुम्ही, फ्रेश, हेल्दी आणि नॅचरल. आता आपण यांचा भाव विचारूया.
कसं आहे मावशी पेरू?
तीसला पाव आहे, पन्नासला अर्धा आहे, पांढरा आहे, लाल आहे. खायचं आहे?
नाही नाही, राहू दे.
तर मित्रांनो, आपला मार्केट तर एक्सप्लोर झाला. आता आपण पुढे ही शेता बघू शकता तुम्ही, ज्वारीची शेती आहे. आप मी पहिल्यांदा बघली तेव्हा मला इच्छा झाली कशी असते बघायची इच्छा झाली, तेव्हा गाडी थांबवली आम्ही आणि बघून घ्या कसं तिचा मक्याच्या सारखा कशी ज्वारी येते आणि याची शेती कशी होते आपल्याला माहिती नाही, ती नक्की बघू आपण कधीतरी इन फ्युचर. मित्रांनो, शेती तर बघून झाली आपली, पण आता आपण पुढच्या प्रवासाला निघूया, ते म्हणजे पंढरपूर. डायरेक्टली पंढरपूरमध्ये जाऊन थांबूया आपण. तोपर्यंत तुम्ही हा पसरलेला लांब रुंदीचा डॅम बघू शकता, किती एकरमध्ये पसरलेला आहे, साडेतीनशे चारशे एकरमध्ये जाम मोठा डॅम आहे, तुम्ही बघू शकता. असा दिसत नाही, एवढा मोठा आहे की बोलून सांगता येत नाही, एवढा मोठा आहे.
तर तुम्ही मित्रांनो डॅम बघू शकता किती मोठा आहे आणि चार किंवा पाचच दरवाजे ओपन केलेले आहेत त्याचे. आणि पाणी बघा किती वाहतो. जर पूर्ण सोडले तर मला वाटतं पूर्ण हा ब्रिज तर ब्रिजपर्यंत पाणी नक्की येणार. चला तर आपण आता पंढरपूरच्या ब्रिजवरती आलेलो आहोत आणि थोड्याच मिनिटात, थोड्याच सेकंदात, थोड्याच क्षणात आपण पंढरपूरच्या दारी असणार आहोत. तर असाच तुम्ही कंटिन्यू बघत राहिलात त्याबद्दल धन्यवाद. असाच बघत राहा तुम्ही. तर फायनली गाईज आपण पंढरपूरला पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाचचा व्ह्यू बघू शकता. पंढरपूरची देवला बघू शकता तुम्ही. आणि आता पाणी आलाय. आता उद्या सकाळी यांचे दर्शन करू. हा एकदम आषाढी एकादशीला मला वाटतं पूर्ण बुडतंय वाटतं. म्हणजे जेव्हा नदीचं पाणी येते ना तेव्हा बुडतंय तो. मी आलोय जवळपास आता चौथी वेळ आहे माझी, पण बघूया. आणि आता पाणी आलेलं आहे आणि पाणी येवाच्या अगोदर आपण इथं जाणार आहोत. आता रूमवरती जाऊया लवकरात लवकर, नाही तर भिजू परत. Let's go. इथं रूम घेतलाय आणि हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. राहण्याची उत्तम सोय. या मंदिरासमोर घेतलाय रूम. हा इथं रूम घेतलाय आम्ही मस्तपैकी. आता मार्केट फिरू थोडाफार. इथं एक चहा मस्त भेटतोय इथं, एक नंबर चहा होता. आणि हा समोर मंदिर आहे. चला तर भेटूया, फिरूया लवकर. आणि आता बघू दर्शनाला जाऊया आतमध्ये. हा मंदिर आहे आणि हा इथला फेमस पेढेवाला आहे. तर फायनली आपलं दर्शन झालंय. आता थोडं भेटूया, थोडा मार्केट एक्सप्लोर करूया. मस्त दर्शन झालं. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, पिक्चर टाकून देईन तुम्हाला फोटो वगैरे. नको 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 दादा. एकादशीच्या दिवशी ही पूर्ण बिल्डिंग भरते लाईन मध्ये. काय सॉलिड व्ह्यू दिसते यार. ही लाईन लागली बघा मंदिरात जाण्यासाठी. किती घेतो दादा? किती? आणि डायरेक्ट हे कितीला आहे हे मूर्ती? हा एकशे वीस. धन्यवाद. हा मेन मार्केट एरिया आहे.
आणि हा आहे पश्चिम द्वार. तर चला थोडी एक्सप्लोरेशन चालू असू दे आपला. पेरू कसा आहे भाऊ? एकशे वीस रुपये. लाल आहे, लाल आहे. ड्रॅगन फ्रूट बघ. तर मित्रांनो, हा जो तुम्हाला समोर दिसतोय ना तो गणपतीचं मंदिर आहे. आणि इथूनच आपण आता थोड्या पुढे जाणार काहीतरी खायला, नाश्ता करण्यासाठी. आणि समोर बघू शकता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा पुतळा आहे तिथून. तुम्ही बघू शकता मस्त अशी वारी चालली. आणि बाजूला जसा फूड असा पॉइंट आहे, तिथं सर्व खायला भेटतंय. तर जाऊया, बघूया, खाऊया आपण तिथं थोडाफार काहीतरी. तर मित्रांनो, जर तुम्हाला चायनीज व्हेजमध्ये खायचं असेल पंढरपूरमध्ये तर या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळून राईटला आहे. तर आपण इथं ऑर्डर दिली मंचुरियनची आणि आता ती थोड्या वेळात येईलच, तोपर्यंत तुम्ही आणि ऑर्डर आमची आलेली आहे मंचुरियन, व्हेज मंचुरियन बघू शकता. तर खातो मी आणि इथून पुढच्या प्रवासाला निघतो. तर मित्रांनो, आता आपला नाश्ता तर झालेला आहे. तर आत्ताचा पुढचा जो प्रवास असणार आहे आपला, तर एका आपण तुळशी वृंदावन गार्डनमध्ये जाणार आहोत. तर इथून आपण रिक्षा केली, पर पर्सन वीस रुपये आहे. जर तुम्हाला पण जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता इथून. तर चला let's go, प्रवास बघून घ्या तुम्ही पुढचा. चला तर आपला आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आपण आलो तुळशी वृंदावन बघू शकता पाठी. आणि तुळशीचा असं मस्त म्हणजे भ- भरपूर झाड आहे तिथं. तर बघूया, म्हणजे आताच वास येतो तुळशीचा, एवढं काय बोलू नका. जाऊया, फ्रेश करूया थोडी आपली लंग्स वगैरे आणि जे काय आहे ते. आतमध्ये तिकीट किती आहे तो बघतोय आणि तुम्हाला दाखवतोय आतला. तर हा आहे तिकीट काउंटर इथं आणि तिकीटचे प्राइस दाखवतोय थांबा तुम्हाला. लहान मूल चार ते पंधरा, दहा रुपये तिकीट, वय वर्ष पंधरा पासून पंधरा रुपये, म्हणजे अं, जास्त नाही तिकीट, दहा रुपये आणि पंधरा रुपये तिकीट आहे. चला जाऊया आतमध्ये, तिथं चेक करतात तिकीट.
आणि ॲडिशनल इन्फॉर्मेशन वाचून घ्या तुम्हाला पाहिजे असेल तर. पेंटिंग बघू शकता तुम्ही मस्त अशा, लाईटीवर दिसत नाही पण. आणि असे छोटे स्पीकर आहेत बघा, याच्यातून आवाज येतोय. हे विठ्ठलाची तुम्ही मूर्ती बघू शकता. आणि असा सॉलिड असा व्ह्यू, लाईटीच्या मला थोडा हे होतोय पण व्ह्यू बघा हा काय जबरदस्त, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. आणि इथं बघा खेळतात ते. चला तर ते मूर्ती बघूया आपण थोड्याफार आणि बघूया पुढे काय एक्सप्लोअर करायला भेटतोय काय. मित्रांनो, ही जी झाडं बघता ना, ही सर्व तुळशीची झाडं आहेत. पाणी कमी आहे ना थोडाफार. तुळशीचा वास बसला इथे. क्लायमेट बघा एकदम एक नंबर झालाय. ही तुळशीची झाडं बघू शकता हो तुम्ही, सगळे वेगवेगळ्या इथून आलेले आहेत. वास येते पण समजून नाही, हातातून हातात घेतले ना का समजून नाही नक्की कुठला वास येते तो, पण एक नंबर वास आहे. चला सर, आता बघून झालं आपला सर्व, आता जाऊया आपण पुढे, दुसरा काहीतरी बघूया नवीन किंवा रूम वरती जाऊया जेवायला. दादा, ती मोठी मूर्ती कशी आहे? साडेतीन हजार रुपये एक. तर गाईज, हा रात्रीचा व्ह्यू आहे मंदिराचा आणि अशी लाईन लागली वरती, वरतीपर्यंत लाईन लागली बघू शकता हो तुम्ही. आणि हे फेमस पेढेवाले आहेत, इथून कोणाला जर पेढे घ्यायचे असतील तर माझा बिंदास नाव सांगू शकता तुम्ही. <laughs> चला आता एक तुम्हाला एक मंदिर दाखवते, तिथं रितेश देशमुखची शूटिंग झालेली, अं, माऊली माऊली पिक्चरची. तर तो एक हनुमानचा मंदिर दाखवतोय. चला तर तो बघूया आपण. आणि बघ हा विठ्ठल बालोबाल लाड हा फेमस अगरबत्तीवाला आहे इथला. इथं बघू शकता तुम्ही, याचे तर एकदम म्हणजे होलसेल पद्धतीने अगरबत्त्या भेटतात इथं. कशा का अगरबत्ती दाखवा, कारण इथं बरेच जण येतात. तर अगरबत्ती दाखवा हो, आमच्या व्ह्युअर्स लोकांना बघायचे आहेत कसा रेट आहे काय आहे. तर तुम्ही जरा सांगितलं तर बरं होईल.
असं
कशा आहेत?
शंभर रुपये पाच किलो.
शंभर रुपयाच्या पाच.
पाच मसाले अगर तास दीड तास जायचे अगर.
बघू शकता या मसाल्या अगरबत्त्या आहेत शंभर रुपयाच्या पाच. आणि याच्यामध्ये किती असतात तरी?
एका सहा काडी असते.
सहा काड्यात.
ही पंढरपूर स्पेशल अगरबत्ती.
हा, यांचं नाव भरपूर ऐकलेलं आहे, त्याच्यामुळे मी आलो तुमच्या दुकानात आलो. चला, thank you दाखवल्याबद्दल. बघू शकता दुकान असं भरलेलं आहे पूर्ण अगरबत्तीने. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दाखवा ना तुमचा. जर कोणाला अगरबत्ती घ्यायची असतील इथून तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. बस, धन्यवाद. तर तुम्हाला आता दाखवतोय अं, रितेश देशमुखची माऊली मावला माऊली माऊली पिक्चरची शूटिंग बी आहे देवलामध्ये झालेली. मंदिर बघू शकता. तर मित्रांनो, या आवाजामुळे मला प्रॉपर vlog एंड करता आला नाही, पण तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. आणि याचा दुसरा पार्ट येणार आहे, म्हणजे हा पहिला दिवस आहे पंढरपूरचा, दुसरा दिवसाची पण व्हिडिओ टाकणार आहे मी, तर नक्की ती व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. तर चला, आजचा vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट करत राहा. बस.